आपण सगळेच मेथी, फ्लॉवर, पालक, मटार यांचे पराठे करतोच, पण तुम्ही कधी कोथिंबीरीचे पराठे केलेत का? केव्हा तरी हे कोथिंबीरीचे पराठे करून बघा, खूप छान होतात. तसंही आता हिवाळ्यात कोथिंबीर आणि पालेभाज्या बऱ्यापैकी येतात. मी सुद्धा आज ब्रेकफास्टसाठी हे कोथिंबीरीचे पराठे करते. त्यासाठी कोथिंबीर चांगली निवडून घेतली. हे जे कोथिंबीरीचे देठ आहेत ना, तेही फेकायचे नाहीत, असेच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आणि जेव्हा आपल्याला वाटप किंवा मसाला काढायचा असेल तेव्हा त्यासाठी ते वापरायचे. ही कोथिंबीर खाण्याचे फायदे आपल्या शरीरास खूप होतात. कोथिंबीर पचनास मदत तर करतेच, पण अपचन आणि आम्लपित्त यासारख्या समस्या दूर करते. स्किनवरील पिगमेंटेशन कमी करतं आणि डायुरेटिक असल्यामुळे बॉडी पण डिटॉक्स करतं. आता ही कोथिंबीर स्वच्छ धुवून मी थोडा वेळ बास्केटमध्ये निथळत ठेवणार आहे. आता ही कोथिंबीर मी बारीक चिरून घेते आणि कोथिंबीर आपल्या शरीरातील ब्लड शुगर आणि कोलेस्ट्रॉल मेंटेन ठेवतं. तसंच कोथिंबीरीमध्ये protein, fibre, phosphorus, iron, potassium, vitamin A, C आणि के यासारखी पोषक तत्व जास्त प्रमाणात असतात. आता आपली कोथिंबीर चिरून झाली. इथे मी पराठ्यांसाठी परातीत गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये मी दोन चमचे बेसन घालते. बेसनमुळे पराठे खमंग होतात. इथे मी पिठामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट घातलं आहे, एक चमचा धने पावडर. आत्ताच मी धने गरम केले आणि मिक्सरला लावून घेतले. पाऊण चमचा गरम मसाला घातला, एक चमचा आलं लसूणची पेस्ट घातली. आता मी यामध्ये पाऊण चमचा जिरं पावडर आणि पाऊण चमचा चाट मसाला घातला. आता हे पीठ मळायचं आहे, पण पाणी घालण्याआधी हे सुके मसाले मी पिठामध्ये एकजीव करून घेते. आता या पिठामध्ये पराठ्यांचा मेन इन्ग्रेडियंट घालायचा आहे आणि तो म्हणजे कोथिंबीर. स्वच्छ धुवून चिरलेली ताजी कोथिंबीर या पिठामध्ये घातली. पीठ छान मळून घेतलं. हे पीठ दहा मिनिटं रेस्टसाठी ठेवलं. तोपर्यंत आपण पराठ्यांबरोबर तोंडी लावण्यासाठी एक चटणी करून घेऊ. इथे मी अर्धा ओला नारळ किसून घेतलाय. त्यामध्ये लसूण, कोथिंबीर, जिरं, मीठ, पाव चमचा साखर घालून चटणी वाटून घेतली आणि या चटणीमध्ये मी थोडंसं लिंबूही पिळलं आहे. लिंबामुळे चटणी एकदम चटपटीत छान होते. आता ही चटणी तयार झाली आहे. आता परत आपण एकदा पीठ थोडंसं मळायचं आहे. हाताला अर्धा चमचा तेल घेऊन हे पीठ छान मळून घ्यायचं आणि त्याचे गोळे करायचे. हे पीठ आपण चपातीच्या पिठासारखंच मऊ मळलं आहे, जास्त घट्ट मळायचं नाही आहे. आणि याचा पराठा लाटून घ्यायचा.
पराठे मी जास्त जाड किंवा जास्तही पातळ नाही, साधारण मेथीचे पराठे लाटतो ना तसेच लाटून घ्यायचे आहेत. कोथिंबिरीचे हे पौष्टिक असे पराठे म्हणजे अगदी पोटभरीचा नाश्ता होतो. मी गॅसवर तवा तापत ठेवला आहे आणि पराठाही आपला लाटून झालेला आहे. आता दोन्ही बाजूनी अलटून पलटून paratha छान भाजून घ्यायचा आणि मी इथे तेल लावून भाजते. तुम्हाला हवं असल्यास बटर किंवा तूप लावूनसुद्धा भाजू शकता. पराठ्याचा अगदी खमंग सुवास पसरला आहे आणि त्यात कोथिंबीरीचा तर दरवळ इतका पसरला आहे ना, मी सांगून कसं समजणार तुम्हाला, त्यासाठी तुम्हाला हा paratha करूनच बघावा लागणार. आपला paratha आता खाण्यासाठी तयार आहे. गरम गरम कोथिंबीरीचे पराठे आणि खोबऱ्याची चटणी. तुम्ही एकदा हा paratha करून बघा, खरोखरच कोथिंबीरीचा पराठा युनिक आहे आणि पौष्टिकही आहे. हा paratha टोमॅटो केचप किंवा सॉस आणि लसणाची चटणी, खोबऱ्याची चटणी कशाबरोबरही छान लागतो. मी हा paratha करून बघा आणि कसा वाटला हे कमेंट करून सांगा.